खारेगाव परिसरातील समाजसेवक आणि बांधकाम व्यावसायिक श्री सचिन पाटील यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहात साजरा झाला. श्री सचिन पाटील हे जरीमरी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष असून ॲमेच्युअर पॉवर लिफ्टिंग वेलफेअर असोसिएशनचे ठाण्याचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे ओम साई गोविंदा पथकाचे ते सल्लागार आहेत. खारेगाव परिसरामधून त्यांनी सुरुवात करून आज त्यांचा उद्योग मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. उद्योग करत असताना आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना त्यांनी बरोबर ठेवलं आहे आणि त्यामुळेच मोठा गोतावळा त्यांचा निर्माण झाला आहे. श्री सचिन पाटील यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहाने साजरा झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. यावेळेस आपल्या नातेवाईकांसह, मित्रांसह केक कापून त्यांनी वाढदिवस साजरा केला. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, रवींद्र पाटील, जगदीश पाटील, संदीप पाटील, पूनम पाटील, जय पाटील, कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर तसंच पोलीस स्टेशनचे पोलीस मित्र श्री सचिन पाटील यांचे हितचिंतक मित्रमंडळी, खारेगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.